I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या होऊ घातलेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी सोमवार दिनांक 3 रोजी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी 18 जागांसाठी 283 उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले. यात तालुक्यातील विविध पक्षातील आजी माजी संचालकांसह जिल्हा परिषद, पंचायत समिती गट व गणातील माजी सदस्यांचा समावेश आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 31 मार्च रोजी होणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीत सोसायटी, ग्रामपंचायत, व्यापारी, हमाल व तोलाई मतदारसंघ या गटातून सर्वसाधारण, महिला राखीव, इतर मागासवर्ग, भटक्या विमुक्त जाती जमातीमधील मतदारांना आपल्या पसंतीच्या 18 संचालकांना निवडून द्यावयाचे आहे. त्यासाठी 283 उमेदवारांनी अखेरच्या दिवसापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल केले. मंगळवारी छाननी असल्याने त्यात कुणाचे अर्ज बाद होतात याकडे तालुक्याचे लक्ष लागून आहे. तालुक्यातील 13 ग्रामपंचायतींच्या सरपंच व सदस्यांची मुदत संपल्याने त्या ठिकाणी प्रशासक असल्याने त्या ग्रामपंचायतीच्या सरपंच व सदस्यांना बाजार समितीच्या निवडणुकीत मतदानापासून वंचित राहावे लागणार आहे. अर्ज दाखल करणाऱ्या मातब्बरांमध्ये माजी सभापती नानाजी दळवी, भिकानाना सोनवणे, नरेंद्र अहिरे, संजय सोनवणे, पंकज ठाकरे, शिवाजी रौंदळ, संजय देवरे यांच्यासह शेतकरी संघाचे अध्यक्ष प्रल्हाद तात्या सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत बच्छाव, राघोनाना अहिरे, सरला अहिरे, ज्ञानेश्वर देवरे, सुनीता देवरे, केशव मांडवडे, राजेंद्र जाधव, प्रमोद बिरारी, राहुल सोनवणे, अरुण अहिरे, सुरेखा अहिरे, जयप्रकाश सोनवणे, सरपंच दिलीप सोनवणे, महेश कोठावदे, रत्नमाला सूर्यवंशी, दीपक सोनवणे, संदीप साळे, तुकाराम देशमुख, प्रकाश रौंदळ, सुशीलकुमार सोनवणे, बाळासाहेब देवरे आदींचा समावेश आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बाजार समितीचे सचिव भास्कर तांबे काम पाहत आहेत.
कृषी उत्पन्न बाजार समिती सटाणा, जिल्हा नाशिक या बाजार समितीच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी प्रसिद्ध केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार 24 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीमध्ये जे उमेदवारी अर्ज मतदारसंघनिहाय दाखल झालेले आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. सोसायटी मतदारसंघ सर्वसाधारण जागेसाठी 64 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. महिला जागेसाठी 12 उमेदवारी अर्ज, इतर मागासवर्गीय या गटासाठी 20 उमेदवारी अर्ज आणि विमुक्त जाती भटक्या जमाती या गटासाठी 13 उमेदवारी अर्ज. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत मतदारसंघातील सर्वसाधारण या गटासाठी 27 उमेदवारी अर्ज, आर्थिक दुर्बल घटक या जागेसाठी 14 उमेदवारी अर्ज आणि अनुसूचित जाती जमाती या गटासाठी 12 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. त्याचप्रमाणे व्यापारी मतदारसंघाच्या जागेसाठी एकूण 13 उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत आणि हमाल व तोलारी या गटासाठी मतदारसंघासाठी 7 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. संचालक मंडळाची एकूण संख्या 18 असून त्यापैकी 11 जागा ज्या आहेत तर त्या सोसायटी मतदारसंघातून निवडून द्यावयाच्या आहेत आणि 4 जागा ह्या ग्रामपंचायत मतदारसंघातून निवडून द्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे व्यापारी गटातून 2 जागा निवडून द्यायच्या आहेत आणि हमाल व तोलारी या मतदारसंघातून 1 जागा निवडून द्यायची आहे. आज रोजी प्राप्त झालेल्या उमेदवारी अर्जाची छाननी उद्या सकाळी 11 वाजता बाजार समितीच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मी जे उमेदवार आहेत, ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत, ते उमेदवार किंवा त्यांचे जे सूचक असेल त्यांनी उद्या सकाळी 11 वाजता उमेदवारी अर्ज छाननीसाठी उपस्थित राहावे अशी विनंती करण्यात येत आहे.
I News.